दक्षिण गोवा खासदार कॅप्टन विरीयाटो फर्नांडिस यांनी आप नेते अतिशी मार्लेना यांच्यावर टीका केली. मार्लेना यांनी नुकतेच विरोधी पक्षनेते युरी अल्माओ यांच्या संपत्तीबद्दल भाष्य केले होते. या आरोपांना उत्तर देताना फर्नांडिस म्हणाले की, आप भाजपची बी टीम बनून दिल्लीतून गोव्यात येत आहे आणि ते गोवेकरांच्या हितासाठी काम करण्याऐवजी राज्यात गोंधळ आणि विभागणी निर्माण करत आहेत.
पळय, आमी न्ही हें हॉलिस्टिकली पळोवपाक जाय. युरी आलेमांवचे वेल्थ आसा म्हण आतां ताजेर एटॅक केला. हाचे पयलीं आमचो जीपीसीसी प्रेसिडेंट आसा ताजेर एटॅक केल्लो. आतां ही दिल्लीच्यान येतात, ती म्हणटा आमी ऑपोजिशनान आसा, जाल्यार जो सरकार आसा बीजेपी तांकां एटॅक करिना. जे गोंयचें डिस्ट्रक्शन जाला, लूट आसा, करप्शन आसा, जॉब स्कॅम आसा, ताजेर कांय ती गजाल करना. फकत येता आनी प्रिन्सिपल ऑपोजिशन पार्टी आसा पळय ताका एटॅक करता. हातून कितें दाखयता? ती करता काय बीजेपी तांकां सांगता काँग्रेसाक एटॅक कर म्हणून? पयलो केजरीवाल आयलो, ताणें एटॅक केलो. आतां ही करता, तांच्या प्रेसिडेंटानूय एटॅक केलो. सो आमकां स्पश्ट जाता की आयदर तांचेर प्रेशर हाडटा बीजेपी काँग्रेसाक एटॅक कर, नाजाल्यार ही पळय आमी म्हणटा युनिटी जावपाक जाय ऑपोजिशन पार्टीची, ती फोडपाक तांचो प्रयत्न आसा इतले.
सर, अलायन्स खंय तरी एक बाकीचे जशे मनोज परब, बाकीचे खंय तरी एकट्या एका प्लॅटफॉर्मार येयले, बट आप एवरी टायम फाटल्यान सरता. हेचेर तुमचें कशें हें आसतलें?
पळय, तांच्या मनान कितें आसा आनी कितें आमकां खबर ना, बट तांचे एक्शन्स, तांचे पळय जे स्टेटमेंट्स जाता, जे पळय ऑपोजिशनाक एटॅक करता, तातूंत आमकां एक एक कन्विन्स जाता आमी की I think so they don't want the opposition unity. कित्याक जेन्ना केजरीवाल येवन काँग्रेसीक एटॅक करता, आतां ती तांची एक्स चीफ मिनिस्टर ती येवन एटॅक करता, तातूंत स्पश्ट जाल्लें आसा तांकां युनिटी नाका. तांकां गोंयचें पळय हें आमी झूज मांडलां, लढाय चालू आसा गोंया साल्वार करपाक, तांकां कितें पडलां? दिल्लीची ती गोंयचे पाड घाले, विकल्यो जमनी, तांकां पडना. आमी गोंयकार आसा, आमकांच लढाय करची पडटली.